नमस्कार, मी सोनाली पाटील. अं, माझी मुलगी श्रावणी हिला पी सी ओ डीचा त्रास होता. मी P C O D kit घेतलं आणि तिच्या अं, तिच्या वापरात आणलं लायनर. लायनर तिने आठ महिने वापरलं. त्याच्याने तिला जो व्हाईट डिस्चार्जचा त्रास होत होता तो कमी झाला. पण तिच्या ओव्हरीजला जे सिस्ट म्हणतो आपण, सिस्टचा प्रकार वाढला होता, त्याच्यामुळे तिच्या पोटात क्रॅम्प्स यायचे. तर तिला मग मी फिमेल फिमेल चॉईस पण अ, दिली आणि फिमेल चॉईसने तिच्या तीन दिवसामध्ये ते क्रॅम्प्स होते ते कमी झाले तिचे आणि तिला पीसीओडी किटचा खूप छान फायदा झाला. आज वर्षभरानंतर ती पीसीओडी एकदम फ्री आहे. तिचे पिरियड्स रेग्युलर आहेत आणि तिला जे पोटदुखी किंवा अ, इतर जे पिरियड्समध्ये त्रास होते ते थोडे तिचे कमी अ, तिचे बऱ्यापैकी कमी झाले. त्याच्यामुळे थॅ- अ, मी we R फॅमिलीला thank you म्हणेल की पीसीओडी किटमुळे माझ्या मुलीचा जो त्रास होता, तिला असह्य त्रास होता, म्हणजे दोन दिवस झोपून काढायची ती पिरियड्स आल्यानंतर, तो खूपच प्रमाणात तिचा कमी झाला.